तीन आरोपींना पुणे सत्र न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयानं या आरोपींना सात नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
अगदी या प्रकरणातील दोघे आरोपी जे आहेत ते अल्पवयीन आहेत. आरोपींनी गणेश काळे नावाच्या व्यक्तीवर चार गोळ्या झाडून कोयत्यानं वार करून त्याची हत्या केली होती. यामध्ये गणेश काळेचा जागीच मृत्यू झाला होता.
तर गणेश काळे हा vanraj andekar हत्या प्रकरणात अटकेत असलेल्या आरोपी समीर काळेचा भाऊ होता.
आपण बघतोय गँगस्टरच्या भावाची हत्या करणारे दोन अल्पवयीन होते अशी देखील माहिती आता समोर आलेली आहे. या आरोपींना सात नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत.
तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्यासोबत दोन अल्प विधी संघर्ष बालकांनाही ताब्यात घेतलेला आहे. आंदेकर ग्रुपशी हे संबंधित असल्याचं प्राथमिक तपासामध्ये समोर येत आहे. पिस्टलचा आणि धारदार शस्त्राचा वापर मयताचा खून करण्याकामी वापरल्याचं निष्पन्न होत आहे. त्या अनुषंगानं अधिक पुरावे आम्ही संकलित करत आहोत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.